नमस्ते मित्रांनो, आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थांचे विचार. एक. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे. दोन. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीही विसरू नका. तीन. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. चार. बाळा, मला तुझी काळजी नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदा हाक मार. पाच. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला कधीही अर्थ नाही. सहा. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग. माझ्यातून जे त्याला ऐकू जायला हवे ते त्यापर्यंत नक्की पोहोचेल. सात. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस, ठाम रहा आणि ते कृतीत आण. आठ. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर रहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. नऊ. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून. दहा. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. श्री स्वामी समर्थ.